आंब्याचं लोणचं म्हणलं की सर्वांच्या तोंडाला पाणी सुटतं. असं कोणीच नसेल की ज्याला आंब्याचं लोणचं आवडत नाही. तर आत्ता मी माहेरी आली आहे आणि माहेरी माझ्या आंब्याचं गावरान लोणचं खार बनवायला सुरू आहे, ते पण माझ्या आईच्या हातचं. तर व्हिडिओ बघूया आपण पूर्ण व्हिडिओमध्ये, तुम्हाला खूप आवडेल असं सुंदर माझ्या आईने आंब्याचं लोणचं बनवलेलं आहे. नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे. आशा करते की तुम्ही सर्वजणी खूप छान आणि मजेत असाल. तर व्हिडिओला सुरुवात करूया आपण आजच्या आंब्याच्या लोणच्याचे व्हिडिओ. घरीच आंब्याचे झाड असल्यामुळं आंबे विकत आणायची काही गरज पडली नाही. बाबांनी लोणच्यासाठी आंबे तोडून घेतले, आईनी स्वच्छ धुवून घेतले, म्हणजेच माझी मम्मीनी स्वच्छ धुवून घेतले आंबे. आणि आंबे फोडायचं काम, लोणच्यासाठी त्याच्या फोडी करण्याचं काम प्रत्येक वर्षी हे माझ्या बाबांचंच असतं. जर त्या वर्षीप्रमाणे बाबा ह्या वर्षी पण आईला फोड्या करून देत आहेत आंब्याच्या. तर हे काम त्यांचं फिक्सच असतं. आणि आंबे पुसून देणं किंवा त्याच्या फोडी केलेल्या स्वच्छ करणं आणि लोणचं घालणं हे आईचं काम, माझ्या मम्मीचं काम असतं. तर व्हिडिओमध्ये बघा, तीनच सुरुवातीपासून शेवटपर्यंत खूप छान असं गावरान पद्धतीने आणि एकदम वर्षभर टिकेल, काहीही खराब नाही होणार, कधीही खराब होणार नाही असं, आणि चवीलाही तेवढं छान, तो बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असं लोणचं बनवलं आहे. अंदाजे 50-60 आंबे स्वच्छ धुवून घेतले, कोरड्या कॉटनच्या कपड्याने ते पुसून घेतले, म्हणजे त्याच्यावर थोडं जरी पाणी राहिलं तर लोणचं खराब होण्याची शक्यता असते. आणि नंतर बाबांनी त्याच्या आपल्याला आवडेल तशा छोट्या मोठ्या मध्यम साईजच्या आपण कशाही फोड्या करू शकतो, तर बाबांनी अशा मध्यम साईजच्या फोडी करून दिल्या. त्या कॉटनच्या कपड्याने परत एकदा स्वच्छ पुसून घेतल्या. त्याच्यामध्ये आतमध्ये जो कोई असते किंवा त्याचा मोठा बी असतो तो काढून त्या पण आतमधून प्रत्येक एक एक करून फोडी स्वच्छ पुसून घेतली. एकदा फोडी केली की परत फोडी धुवायची नाही, नाहीतर त्याच्यामध्ये पाणी राहतं आणि 100% लोणचं खराब होतं. तर अशा प्रकारे माझ्या मम्मीने एक एक आंबा धुवून कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसून दिला, नंतर त्याच्या फोडी केल्या आणि नंतर एक एक फोडी करून आम्ही सगळ्यांनी मिळून त्या कॉटनच्या कपड्या स्वच्छ पुसून घेतल्या. प्रत्येक वर्षी आमची काही मम्मीला मदत होत नव्हती, पण ह्या वर्षी आम्ही माहेरीच होतो, त्यामुळे माझी दीदी पण आलेली. आम्ही सर्वांनी मिळून त्या फोडी स्वच्छ केल्या आणि मम्मीला लोणचं बनवायला पण मदत केली.
फोडी स्वच्छ पुसून त्याला हळद मीठ लावून एका टोपलीमध्ये, मोठ्या साईजच्या टोपलीमध्ये काढून ठेवायच्या. म्हणजे त्याच्यामधलं पाणी सगळं खाली गळून येतं. त्याच्या खाली एखादं भांडं ठेवायचं टोपलीच्या खाली, म्हणजे ते गळलेलं पाणी सगळं त्याच्यामध्ये येऊन बसतं. याच्याने काय होतं, लोणचं एकदम असं कोरडं होतं आणि सुक्या सुक्या फोडी बनतात आणि बुरशी लागत नाही.
त्याच्यात अजून ना बारीक मीठ टाकायला लागणार आहे त्या.
तर रात्रभर मम्मीने ते टोपलीमध्ये ठेवलं, त्याच्याखाली भांडं ठेवलं, बरंच पाणी जमा झालं होतं त्याच्यात. दुसऱ्या दिवशी त्या फोडी 1-2 तास पसरून घेतल्या, त्याच्यामुळे अजून कोरड्या होतात आणि लोणचं खूप छान होतं.
विशू गेलाय. थांब की.
व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच आहे मम्मी लोणच्याच्या हळद मीठ लावलेल्या फोडी पसरवत आहे आणि 1-2 तासच तिने अशा पसरून ठेवल्या, त्याच्यामुळे अजून सुक्कं सुक्कं लोणचं झालं. तर ही ट्रिक खूपच छान आहे. आणि त्याच्यानंतर या कोरड्या झालेल्या फोडी आपल्याला ज्या भांड्यात लोणचं बनवायचं आहे, घालायचं आहे, त्या भांड्यात भरून ठेवायचे आहेत. कोणी माठामध्ये, मडक्यामध्ये लोणचं बनवतं किंवा कोणी चिनी मातीच्या भांड्यामध्ये बनवतं. आपल्या आपल्या म्हणजे जे कोणी कशामध्ये बनवतं त्याच्यामध्ये भरून ठेवायचं आहे. एका दिवसासाठी ते भरून ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर त्या फोडी अजून अशा ड्राय होतात आणि लोणचं खूप छान बनतं. त्याच्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी आवश्यक असेल तर मीठ टाकायचं आहे, नाहीतर मग मसाला फोडणी देऊन त्याच्यामध्ये ॲड करायचा. रियांश बघा मम्मीला कशी मदत करतोय. लोणचं हा प्रकार त्याच्यासाठी पहिल्यांदाच होता आणि त्याला पण अशी पण कोणत्याही कामामध्ये मदत करायला आवडतेच. नेहमीप्रमाणे आज पण त्याची आईला, माझ्या मम्मीला मदत झालेली आहे आणि तो मदत करतो की काम वाढवतो हे माहीत नाही, पण त्याच्या दृष्टीने तर ते मदतच ठरते. तर अजून बरीच मदत आहे त्याची. आता हे आपल्या लोणच्याच्या फोडी एकदम कोरड्या फडफडीत झालेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये आपण मसाला ॲड करू शकतो. कडकडीत तेल गरम करायचं आहे आणि त्याच्यामध्ये मोहरीची डाळ, मेथी दाणे, हिंग अशी आणि रेडीमेड लोणचे मसाला टाकून आणि आवडीनुसार चटणी टाकून फोडणी द्यायचं आहे. आणि हे तेल थंड झाल्यानंतर, पूर्ण थंड झाल्यानंतर लोणच्यामध्ये मिक्स करायचं, म्हणजे लोणचं खूप छान होतं आहे. तर बघा मम्मीने दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये, सगळे मसाले एकत्र केलेत, त्याच्यामध्ये जे जे सांगितले मसाले आणि लसूण पण ॲड करू शकतो आपण.
मसाल्याची फोडणी दिलेले तेल आता पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण मिक्स करू शकतो. तर एका मोठ्या टब लोणचं सगळं ओतून घेतलं आणि त्याच्यामध्ये थंड झालेला मसाला चांगला मिक्स केला आणि नंतर बरणीमध्ये परत भरून ठेवला. याच्याने लोणचं खूपच छान झालं होतं, चवीला पण खूप छान झालं होतं आणि मुरल्यानंतर तर अजून छान लागतं. हे वर्षभर आरामात टिकतं, अजिबात खराब होत नाही आणि अजिबात पाणी सुटत नाही. त्याच्यामुळं आपण वर्षभर आवडीने खाऊ शकतो. तर व्हिडिओ कसा वाटला लोणच्याचा, गावरान लोणचं कसं बनलं होतं, तुम्हाला आवडलं असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि गावरान खार लोणच्याची रेसिपी कशी वाटली हे तुम्हाला नक्की सांगा आणि आमचा ब्लॉग कसा वाटतो हे पण सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.